नमस्कार, आज आपण बघणार आहोत खट्टी मिठी इमली कँडी. त्यासाठी आपण स साहित्य बघणार आहोत. एक वाटी चिंच घेतलेली आहे, चाट मसाला, लाल तिखट, चिंच स्वच्छ करून निवडून घेतलेली आहे आणि ती आपण भिजत ठेवायची एक पंधरा वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवून द्यायची आहे. खूप छान लागते. लहानपणीच्या आठवणी आपल्या त्या ताज्या होतात. चटपटीत अशी खट्टी मिठी इमली कँडी ही कधीही खायला छानच लागते. चिंच आपली भिजून झालेली आहे आणि ती काढून घ्यायचं आहे त्याचं गर आणि चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. छान असा घट्टसर गर त्याचा निघतो. कढईमध्ये आपण घेतलेला आहे गाळून आणि मिक्सरमध्ये उरलेलं फिरवून घ्यायचं आहे, ते पण गाळणीने गाळून घ्यायचं आहे. सर्व गर गाळून झालेला आहे आपला आणि उरलेलं ते चोथा आहे तो काढून घ्यायचा आहे. छान असं घट्टसर तयार झालं आहे आपला गर. हे बघा, हे असं बाजूला काढाय काढून टाकायचं आहे. एवढं शिल्लक राहिलेलं आहे त्यातलं.
आणि आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. चमच्याने हलवून घ्यायचं आहे. खूपच छान आणि असा दाटसर असा आपला चिंचेचा कोळ तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, प्लेन असं सॉस सारखं तयार दिसतंय. मस्त छान आपली कँडी तयार होणार आहे चटपटीत. आपण शाळेत असताना जसं आपण खाल्लेले आहेत त्याच्या आठवणी आपल्याला ताज्या होणार आहेत. हे बघा, असं घट्ट झालेलं आहे, कलर पण बदललेला आहे, वास पण छान येतोय. छान शिजवून घ्यायचं आहे. त्यात आपण घालणार आहोत एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो गूळ घालायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही आणखी घालू शकता, पण मी इथे एक वाटी चिंचेचा कोळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तो मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाने छान असा बघा कलर किती छान आला आहे आणि आपली असं ट्रान्सपरंट दिसतंय आणि वास पण छान येतोय. असं ट्रान्सपरंट झाला म्हणजे खूप छान शिजलेला आहे. त्यानंतर घालणार आहोत आपण त्यात जिऱ्याची पावडर घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार घालायचं आहे. मी एक चमचा घेतला आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. जिऱ्याची पावडर, चाट मसाला, सैंधव मीठ घातलेला आहे. एक चमचा जिऱ्याची पावडर, एक चमचा संदे सैंधव मीठ आणि चवीला एक चमचा तूप घातलेला आहे. हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप छान आणि चविष्ट अशी कँडी आपली तयार होणार आहे. दिसतच आहे, ग्रेव्ही पण छान अशी शिजली आहे. हे बघ, घट्ट व्हायला लागली आहे. जवळजवळ आपली तयार होत आली आहे. असं घट्टसर दाट मिश्रण तयार झालं, कढईलाही चिकटलं आहे. त्यावरून आपली कँडी ही तयार झालेली आहे. हाताला आपण तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. कागद घ्यायचा आहे, कागदाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गोळा घ्यायचा आहे करून एक असा गोल सुपारी एवढा.
बघू शकता तुम्ही, हे बघा किती सहज आणि छान गोळा तयार झालेला आहे. कागदामध्ये त्याला आपण रॅप करणार आहोत. खूपच छान आणि टेस्टी लागणार आहे. हे असं कागद कट करून घेतलेलं आहे. शेप आपण हवं तसं तुम्ही देऊ शकता, गोल देऊ शकता किंवा लांबडा देऊ शकता, आपल्या आवडीनुसार. मुलांना तर हे खूपच आवडतात आणि टिकतातही खूप दिवस. त्यामुळं तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यात आपण तयार करून ठेवू शकतो. कागदामध्ये रॅप करून अगदी छानच दिसतात आणि मुलंही बाहेरच्या सारखे चॉकलेट दिसतात, त्यामुळं खातात. रॅप करून ठेवायचे. बघू शकता तुम्ही, अगदी चॉकलेटचं मार्केटसारखं चॉकलेट तयार झालेलं आहे. असं थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचे. तयार झाले आपले चॉकलेट. बघू शक बघू शकता तुम्ही किती छान दिसते. आणि असे सर्व सर्व चॉकलेट आपण तयार करून घ्यायचे आहेत. प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो. तोंडालाही छान अशी चव लागते आणि त्याच्यात जिऱ्याचं फ्लेवर आणि चाट मसाला घातलेला घातलेला आहे, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढते आणि चटपटीत असं लागतं. एक खाऊन नाही पुरेसं होत नाही. आणि त्यात साखर नाही, आपण गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे पौष्टिक पण छान आहे. अशा प्रकारे आपण सर्व कँडी तयार करून घ्यायच्या आहेत. रॅप करून घेतलेले आहे. सर्व कँडी आपल्या तयार झालेल्या आहे.
बघू शकता भरपूर अशा चॉकलेट आपले तयार झालेले आहे. एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे छान राहतात. केव्हाही कुठे आपण खायला घेऊ शकतो.